काल परत एकदा उद्धव ठाकरे उभाट्याचे पक्षप्रमुख त्यांची निवडणूक अधिकारी त्यांनी त्यांच्या हेलिकॉप्टर मध्ये असलेली त्यांची पर्स तपासली नाही पर्स नाही बॅग तपासली आणि एवढं थैथॅन करण्याचं मला आता पण कारण कळत नाही कदाचित निवडणूक आयोगाचे अधिकारी अधिकाऱ्यांना प्रश्न पडला असेल यांच्या पर्स मध्ये लिफ्टिक लाली काय भेटतोय का म्हणून काही तपासण्याचा कार्यक्रम सुरू असेल कारण का बोलत असताना उभं राहिल्यावर बायला दिसणारा त्याच्या पर्स मध्ये आणि स्वतःला पुरुष पुरुष म्हणणारा मर्द म्हणणारा पण हालचालीमध्ये मध्ये असणारा त्याच्या पर्स मध्ये काही पुरुषांच्या काही गोष्टी ठेवल्या आहेत त्या ते कदाचित चुकून तपासत असतील तू एवढं थैसहट करण्याचं कारणच नाही ते काय बॅग उघडल्यानंतर तुमची लिपस्टिक विपस्टिक मेकअपचं सामान घेऊन जाणार नव्हते आणि मला एक प्रश्न पडतो उद्धव ठाकरे ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा काय अधिकार आहे कुठला प्रोटोकॉल मध्ये बसतो आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगा आयोगाला सगळ्यांच निवडणूक आयोगाने लावलेले नियम <coughs> हे सगळ्यांना पाळायचे असतात ते बॉस असतात त्यांनी बॅग उघडले तर बॅग उघडून दाखवायला लागते कार्यालय उघड कार्यालय उघडून द्यायला लागत शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते है की नाही हे बघण्याचे सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत मग नेमकं ह्याना मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्याने कुठल्या अधिकारवाळ्याने निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला त्याच्या मुळामध्ये कारवाई झाली पाहिजे अहो देशभरामध्ये जिथे जिथे निवडणुका होतात तिथे जिथे अशा नेत्यांच्या नेत्यांच्या हेलिकॉप्टर नेत्यांच्या ऑफिस चेक होणार कर, करण्याच्या असंख्य उदाहरणं आहेत तेव्हा त्या नेत्यांनी लोकांनी ह्याचा केला नाही के माझी पद काय पद पथ नाही म्हणजे माझी बॅट का तपासतात मग ह्याच्यात एवढी नाटक कशाला एवढा तमाशा कशाला तू काय का तुका मोठा कोण लावून गेलायस का जो नियम अन्य लोकप्रतिनिधीना लागतो जो नियम अन्य नेत्यांना लागतो तोच नियम ह्या उद्धव ठाकरेंना लागणार आणि म्हणून त्यावर बोलत असताना संजय राजेरावर होती सकाळी ते आमच्यावर असा अन्याय झालाय म्हणजे काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पण भेट तपासली आमच्या फडणवीस साहेबांनी काही थैचाट केला नाही ते आपले कामाला निघून गेले ते शेमळ्यासारखे उद्धव ठाकरे सारखे उद्धव ठाकरे सारखे रडत बसले नाही माने चॉकलेट चोरलं चॉकलेट चोरले सारखं म्हणून पुढे पुण्यामध्ये तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना या भाषेमध्ये उद्धव ठाकरे त्यांची खिल्ली उडवली एकाच्या आडनावावर खिल्ली उडवली अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते मी नी निवडणूक आयोगाला मी मागणी करीन उद्धव ठाकरेच्या फिरण्यावर बंदी टाका अशा पद्धतीची निवडणूक आयोगा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याने धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठल्याही राजकीय नेत्याला आहे का याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी ह्याच्या उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका